राम राम.
राम राम.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
बोला बोला ना.
राम सदाशिव कदम, पिंपळगाव कुट्टे,
तालुका?
वसमत, जिल्हा हिंगोली.
बरं, आज आपण आपल्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आहेत. आता आज दिनांक आहे 17 जानेवारी 2024. या ठिकाणी आपण आता या हरभरा किती एकर आहे आपला?
3 एकर आहे.
तर याला आपल्या फवारण्या ज्या आहेत त्या फवारण्या किती झालेल्या आहेत?
सगळ्या फवारण्या 6, पावसामुळे फवारण्या वाढल्या.
हां, 6 फवारण्या झालेल्या आहेत.
पावसामुळे 6 फवारण्या झाल्या. हां, नाही, 2 एक्स्ट्रा 4च फवारण्या होतात.
हां,
मग आता पावसामुळे एक्स्ट्रा 2 करावं लागल्या.
बरं बरं.
हां
आता पाऊस पडल्यानंतर आपण ग्रो नायट्रोकिंग हे मारलेलं आहे आणि ह्युमिक ॲसिड आणि बुरशीनाशक पावडर पण वापरलेलं आहे.
हो हो.
तर हे वापरल्यामुळे तुम्हाला काय फरक वाटतंय आता?
फरक वाढ म्हणजे मर थांबली, पिवळं पडलं नाही, वाढीला लागलं हरभरा.
हां हां,
हां, लोकांचे समजे गावात पूर्ण गेले.
बरं
असे तुमचे जेवढे औषधं वापरली तेवढ्याचे हरभरे राहिलेत.
बरं बरं बरं.
हां
आता हे आता त्याच्यानंतर आपण ब्लूम वगैरे मारलेलं आहे, तर त्याचा फरक काय वाटतंय आता?
हो. ब्लूमला फुल घाटे वाढ जास्त आहे ना ब्लूमची, घाट्याची, फुलाची.
ठोंबरे साहेब पहा ना काही ते. ठोंबरे साहेब पहा हे.
फुले तेवढेच आहे आणि घाटे तेवढेच येतात.
घाटे भरपूर लागलेले इथं.
हां,
घाटे पण आहेत आणि फुलाची संख्या पण वाढली
फुलाची संख्या तेवढीच आहे आणखी, पण घाटे तेवढेच.
बरं बरं. असं सगळा प्लॉट सारखा आहे कसा आहे?
सारखा आहे, सारखा एकदम सारखा,
बरं.
इकडे घ्या,
आता आता इथं मर वगैरे कुठंच नाही.
कुठंच नाही.
सारखा सारखा प्लॉट आहे.
आता इथं बघितलं पूर्ण हिरवागार आहे, मर नाही आणि पाठीमागं पण घाटे तसेच आहेत.
तसे सारखेच,
आता बॅनर खाली घ्या थोडंसं राजू, बॅनर खाली घ्या. तुमच्या मागचे दाखव महाराज घाटे. प्रत्येक झाडाला सारखे आहेत घाटे
झाड घाट पण आहे, झाड पण
सारखे सारखे घाटे.
आणि फुटवा वगैरे.
झाड पण आहे.
फुटवा बी नंबर एक, एक पाच
बरं,
ठोंबरे साहेब, त्या गावातले आपले पहिले शेतकरी आहेत कुठे साहेब,
एकच झाड आहे हे.
हां,
याने वापर केलेला आहे. त्याला विचारा हरभऱ्याचा पोझिशन काय ते.
दरवर्षी आम्हाला 14च्या समोरच आवरेज येते हरभऱ्याला.
बरं. आता आता यावर्षी आता फवारण्या झालेल्या आहेत आपल्याला, थोडी लीट पेरणी आहे.
हो.
बरं,
आणि आता वैभवराव आले, त्याला विचारा.
आपली पहिलीच फवारणी आहे.
नाही पण तुम्हाला
एक एक फवारणी झाली.
हो, रिझल्ट माझा चांगला आहे, मस्त आहे.
हे पिकाविषयी काय वाटेल तुम्हाला?
नाही, चांगलं, मस्त.
आता एक झाड घेतलेलं आहे.
आणि पुन्हा मुळ्यांची संख्या पण भरपूर आहे.
उलटं करा, उलटं. आता हे पहा, आता याला घाटे वगैरे जर बघितलं, फुटवे तर कसं आहेत?
फुले तितकीच आहेत आणखी.
बरं बरं. आता घाटे पण खालचे भरलेले भरत आले.
भरली भरली,
हां, आता वरचे घाटे भरणं चालू आहेत.
म्हणजे कोथरीम आहे, लसण आहे, ऊस, गहू.
बाकी पिकाला पण वापरलेले आहे. बरं, या वापरान तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी.
बरं
हा, आम्ही 7-8 वर्ष झाली वापरायची हो.
बरं. नाही नाही, याला विचारलं. या ठिकाणी ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा या अभियानात सामील झालात, रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली, त्याबद्दल मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो. राम राम.
एक बसून बसून फोटो घ्या ठोंबरे.